नमस्कार, मी सौ उत्कर्षाधीमते, ऑर्केस्ट्रा स्वरगंधची ऑर्गनायझर व गायिका. आज जागतिक महिला दिन आहे, तर या महिला दिनानिमित्त आपणा सर्व महिलांना महिला दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि या निमित्ताने मी आपणा सर्व महिलांना एक सांगू इच्छिते की आपण सर्व महिला घरातील कामानिमित्ताने व इतर काही कामानिमित्ताने नेहमी व्यस्त असतो, तर आपण आपल्या आरोग्याची काळजी घेतली पाहिजे. कारण आपल्या आरोग्याची काळजी घेतली तर आपण आपल्या कुटुंबियांच्या आरोग्याची काळजी घेऊ शकतो. त्यामुळं आपल्या आरोग्याची काळजी घेणं ही अत्यंत आवश्यक गोष्ट आहे. आणि त्याचबरोबर आपलं आरोग्य चांगलं राखण्यासाठी आपले कला, आपले छंद हे आपण जोपासले पाहिजे. कारण कुठलेही छंद हे आपल्याला म्हणजे आपलं मानसिक स्वास्थ्य त्याच्यामुळं चांगलं राहतं. आणि संगीत हे माध्यम तर इतकं चांगलं आहे की या संगीत या माध्यमातून आपण आपले मनस्वास्थ्य चांगलं ठेवू शकतो, आपलं आरोग्य चांगलं ठेवू शकतो. आणि एवढं सांगून आपणा सर्व महिलांना पुन्हा एकदा या जागतिक महिला दिन दिनानिमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.